तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवला आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे खूप प्रचंड पाऊस लागतोय बाहेर आणि आज खेकडे प्रचंड मोठे मोठे खेकडे बाहेर पडतील. तर आज आमचा संध्याकाळी खेकड्यांना जाण्याचा प्लॅन आहे. तर बघूया आता संध्याकाळी किती खेकडे भेटतात. प्रचंड म्हणजे खूप मोठा जोराजोरात पाऊस लागतोय. आता बघू किती भेटतात संध्याकाळी खेकडे. तर आता मी ओढ्यात पोचलोय. बघू. कॉल झालं होतं वाटते. तिकडनं चला, काटे आहेत वरती. हे बघा, हे बघा. तर पहिलीच कुर्ले भेटले. गावली काय? वर काढा, दाखवा इकडं. पहिलीच भेटले. हा, ही काय भेटली, ही बघा. आता दुसरी कुर्ले भेटले. हा, दाबा दाबा दाबा. ही बघ, ही पुढे आली, पुढे आली. पायाजवळ. हा, इथं त्या खाली आहे बघा, बघा, पायाखाली आहे बघा. धरली. हा, दाखवा इकडे इकडे. हा, मस्त मोठी गावले. ही बघा. थांबा, वरती चाललोय हळूहळू. दोन भेटलेत. त्याच्यात असेल बघा कुठेतरी.
ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, माझ्या टॉर्चवर, माझ्या टॉर्चचा गोल फोकस आहे ना त्याच्यावर बघा. हा माझा गोल, हा वेट, हा इथंच, ही बघा. तिसरी कुर्ली. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, माझ्या टॉर्चवर, माझ्या टॉर्चवर, माझा टॉर्च कुठं आहे? शाबाश. एका हातात पिशवी आहे, एका हातात छत्री आहे आणि मोबाईलने व्हिडिओ बनवतोय. नीट व्हिडिओ बनवाय भेटत नाही. नाही असते तर बाहेर आले असते. स्टार्टिंगला हे बघा, हे बघा, दिसली? जाते जाते जाते. नीट धरली बाय. अशी दाखवा इकडे जरा. बघा केवढी आहे मित्रांनो. ही बघा, मोठी आहे, मोठी आहे. दाखवा जरा. तर मित्रांनो आता आम्ही एक ओढा संपून दुसऱ्या ओढ्यात आलोय. तिकडे भेटल्या 10 एक कुर्ल्या मस्त मोठ्या मोठ्या भेटल्या. तर आम्ही दुसऱ्या ओढ्यात आलोय. बघू इथे किती भेटतात. लास्टला सर्व दाखवेन किती भेटतात ते. पाण्याच्या खाली काही दिसत नाही ना. स्नेक दिसतोय काय? पानली बोकड म्हणतात आमच्या इकडं. इथं पाणी लवकर झालं होतं तरी पण हे अजून तो पानली बोकडा.
तर इथं मित्रांनो एक मोठी कोंड होती, आता ती घोरले पूर्ण. इकडं रोड गेलाय समोर, त्याच्यामुळे घोरले ते आता. इथे मोठे मोठे खेकडे भेटायचे, पूर्णपणे घोरून गेले. काय राहिलंच नाही ना इथं. आता इथं पूर्ण रस्त्यावरनच येतंय पाणी. जसे जसे खेकडे भेटतील तसे तसे दाखवत जाईल, नाहीतर व्हिडिओ लय मोठा होईल. बंद करतोय आता मध्ये. बघा, हे बघा मित्रांनो, प्रचंड गडदार झाडी आहे इकडं, यातून जावं लागतं खेकड्यांसाठी. तर पप्पा गेलेत पुढं तिकडं, मी पण जातोय पाठून. खेकडे पकडणं सोपं नाही मित्रांनो, काट्यारुत्यातून जावं लागतं. बघा पुढे जाऊन दाखवतो. बघा, प्रचंड मोठी झाड पडलंय आणि काटेरी झाड आहे. बघा इथं खाली उतरतोय मी, तर व्हिडिओ बंद करतोय. हा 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 तुझं हा हा इथंच हात घाला, डायरेक्ट डायरेक्ट हात घाला, तिथंच हात घाला, पाठवू नका घालू जाणार. हा डायरेक्ट घाला हात, हा तिथंच घाला, दाबा, नाही चावत, घाबरतोय तो. हे बघा, हे बघा. हम्म, हम्म, हम्म. बघा मित्रांनो, बाहेरून येणारे कुर्लीवरती दिवाला चिपकले. आता तिकडे पप्पांनी धरले एक, बघूया आता गावते काय. मंगाची सोडला नाही, चावेल चावेल म्हणून सोडून दिलं मी. शेवटी ती गेली, मी बघत होतो. हा चावले, बऱ्यापैकी साईज आहे.
हो का? ही बघा माझ्या बॅटरीच्या टॉर्चवर बघा. पकडली गावली फायनली. छोटी आहे पण साईज छोटी आहे थोडीशी. पोरं आहेत, थांबा. मोठी आहे, मोठी आहे ही बघा. हा मस्त मस्त साईज, एक नंबर, एक नंबर साईज, एक नंबर साईजची कुर्ली गावली. धरलात काय? धरली हो की सोडली? हा इकडं ना, इकडं ना, खाली ना. पुढे जाऊ नका आधी, असतील इथं. दाखवा इकडे जरा अशी नीट नीट अशी वर जरा पाठवून. बघा केवढी आहे मित्रांनो, खाडस मोठी. पप्पा तिकडे पुढे बघतायत कुर्ल्या आहेत काय. तर एवढं पॉसिबल नाही पुढे जाणं एवढं. पाणी पण मोठं आहे बघा, कोंड आहे मोठी. गेलो तर वर पण येणार नाही परत, एवढं मोठं पाणी असेल आता इथं. स्टार्टिंगला कमी असतं, आता पूर्ण मोठं साचलं.
मगा झाले जागा वर करून.
चावली नसती ती, थोडंसं पाठून हे केलं असतं ना, धरली असती ना, अजिबात चावली नसती. या पुढे या, नाही तर जा छत्री ठेवा ना जरा. पुढं पाणी लय मोठं आहे, पाणी लय मोठं झालं ना इकडं, काय दिसणार पण नाही. वरती जायचं आहे कडा चढून. तर बंद करतोय जरा व्हिडिओ. तिथं गावले वाटतं पप्पांना, बघतोय आता गावले की नाही. दिसली तर होती. हा दाखवा इकडं. हा मस्त मोठी साईज आहे बघा. वर चाललो, अजून अर्धा पर्या बाकी आहे जायचा. बघू आता पुढं किती भेटतात त्या. पर्या खूप बुलबुडी झाला आहे थोडा थोडा, पाय वगैरे सरकतायत. माझ्या हातात छत्री, पिशवी आणि एका हाताने व्हिडिओ करतोय, परत त्या प्लस बॅटरी पण आहे. तेवढं जमत नाही नीट व्हिडिओ बनवायला. समोर बघतोय हाय काय तिकडं नाही.
मी इकडून येतो, या साईडून येतो, तुम्ही तिकडं वा. हा, पप्पा त्या साईडून गेलेत, मी इकडून चाललोय. पाऊस पण आहे ना थोडा थोडा, त्याच्यामुळं काय पाण्यात पण खाली काय दिसत नाही. पाणी भोरं ओढत होते असे थोडंफार. उंच पाण्यात अजिबात काही दिसत नाही. तिकडं वाटतं पप्पांना भेटले की उरली, बघूया आता. पण आपण बघत जावं लागेल, नाही तर पायाखाली असायची आणि ती जायची. इथं बघा होती वाटतं. ही बघा काय आहे बघा, दिसत नाही मग टॉर्चवर. हा काय आहे? कुर्लीच आहे का? वाटलं कुर्लीसारखं. दगड आहे सगळं. इकडं बंधारा बांधल्याने तेव्हा इकडे सगळी माती टाकल्याने. पुढे जाऊन व्हिडिओ स्टार्ट करतो परत, कुर्ली भेटली की.
टाकायला पाणी याच्यात पाणी टाका. गेली. तिथे
कसली छत्री छत्री गेली मित्रांनो. उतरा उतरपर्यंत तर गेली खाली. ही बघा, ही बघा, ही बघा.
दोन दोन छत्र्या.
पावळे. व्हिडिओ बनवायला जमत नाही मित्रांनो. मोबाईल धरला एका हाताने, खेकडे पण धरतोय, परत बॅटरी पण आहे हातात. थोडासा हलेल थोडाफार व्हिडिओ. आता खेकडा जबरदस्त चावलाय. माई छत्री द्या. पाठोपाठच या माझ्या. एका साईडूनच फिरूया ना, तर असली तर परत मी तिकडे जाणार तेव्हा तर जाईल ती.
इकडं काय दिसतच नाही हो. पाणी खदूल आहे वाटतं ना थोडंफार. मग कोपऱ्यात परवाची आले असेल परत. बघतो इकडं, इथं कुर्ल्या भेटतातच भेटतात मोठ्या मोठ्या. एक मिस झाली, एक गावली. पाणी खदलवलं वाटतं, इकडं आले होते. पाणी खदललं कसं. जरा व्हिडिओ असा असा तेव्हा चालेल, असं तेव्हा. हां, धरला मी.
तुम्ही थांबत.
पाणी मोठं झालं हो.
हो.
ते गावणार पण नाही आता, खाली खचकड आहे. स्टार्ट करतो परत. पाणी पण लय मोठ्या पाण्यात आहे, जवळजवळ कमरे एवढ्या पाण्यात मी आता फिरतोय. तुम्हाला काय खाली दिसत पण नसेल. तर आता बरेच खेकडे दिसलेले म्हणून व्हिडिओ बंद केलेला मध्येच. आणि पाणी पण मोठं होतं, मोबाईल पडला असता ना पाण्यात तर मोबाईलची पूर्ण वाट लागली असती, म्हणून व्हिडिओ बंद केलेला. ते कुर्ल्यानी पण चकमे दिला आणि भेटलेच नाही मोठ्या पाण्यात.
दोन मोठे होते खेकडे, एकदम मोठेसे चांगल्या साईजचे, ते गेले. जाताना आता परत बघू एकदा. तर एका हातात टॉर्च, एका हातात मोबाईल आणि खेकडा पकडणं पॉसिबल होत नाही तेवढं. खेकडा पण झटकन मोठ्या पाण्यातून पळून जातो ना, त्यामुळे पॉसिबल नाही होत तेवढं. वरच्या साईडला चाललेलो आहे आम्ही, बघूया आता वरती काय भेटतं काय अजून. तसे बरेच गावले, चांगल्या साईजचे आहेत ते पण. वरती बघूया गावतात काय. तिथे खेकडा दिसेल तिथं आता व्हिडिओ स्टार्ट करतो, नंतर लय मोठा होईल व्हिडिओ. ही बघा एकदा पुन्हा एकदा दगडाला चिपकले कुर्ली, बाहेरून येणारी कुर्ली रानातली. परत एकदा दिसले खेकडा, बऱ्याच साईजचा आहे तसा, बघूया धरला नाही आपण. पिल्ला असली तर सोडून द्याचा. ती बघा, ती बघा, गावल गावल गावल, खाली नाही झालं, तिथं असेल. डेंग उचललं असेल वर तेव्हा घालला ना डेंगे. डेंगे घालून गेले पप्पाने वरती, डेंगे उचलला आणि कुर्ली खाली गायब. डेंगे उचल या खडपाला आहे काय? हा ही बघा, ही बघा, गावली गावली मित्रांनो, फायनली पूर्ण गावली कुर्ली. ही बघा केवढी आहे ती आडस. कुर्ली धरतानाच खालून डेंग्याला सपोर्ट दिला असता ना तर डेंगे घालला नसते एवढे. इकडे बघतो मी. चला आता परत कुठे खेकडा दिसला की व्हिडिओ चालू करतो. एक गावले, मी तिकडे गेलेलो बघायला, एक गावले. ठीक आहे, कसली एक नंबर, एक नंबर साईज, एक नंबर साईज मित्रांनो. कसली बघा, दाखवा जरा अशी डेंगा खाली खालून सपोर्ट लावा. हा, अशी वर दाखवा ना जरा. हा, एक नंबर साईज मित्रांनो, बघा एक नंबर साईज. हे बघा एक अजून भेटले, छोटे आहे, थोडी साईज छोटी आहे. उघडाल काय पिशवी? टाकले आतमध्ये, तिकडून बघून येईल. थांबा. नव्हती घेतली. मी तिकडे नजरच टाकली नव्हती. वर वर आधी पालकांडाला बघा. पिशवी पण घ्या. वरती आलोय शेवटच्या टप्प्यात. इथून आता परत रिटर्न जाणार. पुढं बुचकं लावू नका, नंतर पुढं असतील तर जातील. इकडे या. छोटी आहे, एकदम छोटी साईज आहे.
फायनली आता खेकडे पकडून झालेत. जवळजवळ अर्धी पोतली गावले खेकडे. आता उद्या सकाळी दाखवतो किती गावलेत ते. शुभ सकाळ मंडळी. सकाळचे जवळजवळ 7 वाजलेत आणि काल रात्री जे खेकडे आणलेले आहेत त्याला दाखवतो तुम्हाला किती खेकडे गावलेत, केवढे केवढे गावलेत मोठे. रात्री काय व्हिडिओ करायला नीट भेटलाय नाही, त्याच्यामुळे आता दाखवतो सकाळी किती गावलेत.
तर आता तिकडून टपात काढून घेतोय खेकडे. दाखव इकडे. इकडे बघा.
दाखव.
पुढे ये. तर एवढे गावले काल रात्री. सर्वात मोठे दाखवतो हा काढून.
ही दुसरी टावेल आहे.
हा बघा केवढा आहे तो, सर्वात मोठा. अजून एक आहे. दोन एकदम मोठे आहेत, मोठ्या साईजचे एकदम आडस. एवढे गावलेत, मोठे मोठे आहेत. इकडे सर्वात दोन मोठे आहेत, ते बघा. खाली पण एक.